Ranjeet D J. काही सपोर्ट करा चॅनलला, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
तर नमस्कार मंडळी, मी रणजित जाधव परत एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा. आणि आज संकष्ट चतुर्थी, तर संकष्ट चतुर्थीच्या सगळ्यांना शुभेच्छा. ना आज अड्डा खिडकाळीला रामश्याम मैदानात, तर कुठली कुठली बैल आहे ती पण दाखवतो तुम्हाला. चला ना, आता जस्ट पोहोचले आम्ही अड्ड्यान. नमस्कार, कुठला रे तू?
उसर्ग.
उसरकर. विशाल भाऊजी त्यां हा का, कुठलं पाहिजे त्यांचे बटन जमले काय?
बटन. जमले.
कवा ती शर्यत काय माहिती आहे?
आता काय माहित जमळ आता विशाल.
ठीक आहे, विशाल भाऊजी भेटेलच. हे बघा इथं पण बनलेली दोन बैला, कोणची आहेत काय माहित नाही ना. अजून दाखवता कोण कोण आहेत, कुठली कुठली बैला आहेत ती पण. तर मंडळी बघू शकता किती बैला आहेत बघा. हे बघा, रास म्हणजे रास आहे, जसा बैल बाजार औरी बैला आहेत प्रत्येक याची. हे बघा, अजून दाखवता तुम्हाला जरा किती बैला आहेत ती. पुढे भेटू आता डायरेक्ट बैलांची रांग. आमचा निखिल भाऊ आलेला, काय जमले का रे?
ना जमले दादा, जमल.
हा? जमल ना? आम्हाला व्हिडिओ बनवायचा आज एक.
लगेच लगेच.
हा, नको अंगावर येतात त्यांचं. काय राज म्हणजे राज बैल आहेत. अजून दाखवतो तुम्हाला. आता जाऊ जरा टायमान सुट्टी हो.
उत्सार घरचे आहेत.
हा, हे बघा, नमस्कार मंडळी, ह्यो उसरघरचा बटन आणि ह्यो एक बादल आहे बघा,
बटन. समाजसेवक संतोष शेठ तोडकर, ठाणे विटावकरांचा बटन.
विटाव विटावकरांचा ह्यो बटन.
हा, ठाणे विटाव.
हा, तर यांची पण जमलेली आहे शर्यत, तुम्हाला बघायला भेटेल.
ठाणे विटा संतोष शेठ तोडकर.
चांगल्या चांगल्या बैलात पळाले.
हे बघा, ह्यो पण एक गुलाल भेटलेला आहे बैलाला. कुठले तुम्ही?
वसार जे वसार.
वसरवाल्यांचं बघा,
हे बैल खाली जाऊन दे आपलं.
त्यांना मस्त गुलाल भेटलेला आहे.
लगेच जागा तर
हे बघा, आता यांची पण बघून घ्या तुम्ही शर्यत, नक्की गुलाल भेटेल यांना पण, कारण की ही पण नावाजलेली बैल आहेत. बघा जमली यांची. कुठलं?
तो सर्जा, तो आमचा गारवीकरांचा बादल.
गारिवलीवाल्यांचा बादल आणि
सर्जा.
तो सर्जा,
आठवली बदलापूरचा सर्जा. बदलापूरवाल्यांचा.
बदलापूरवाल्यांचा सर्जा, यांची जमलेली आहे शर्यत. भेटेल बघायला तुम्हाला. हा, नक्कीच जिंकतील हे बैला. बघा
कोपरवाल्यांचा जमलं, कोपर कोपरवाल्यांच्या जोडीला.
कोपरवाल्यांचा, कोपरवाल्यांची जोडीला आहे, नक्की बघायला भेटेल तुम्हाला शर्यत. तर मंडळी आता जमलेली आहे बघा यांची छोटा सोन्या नवापाड्याचा सच्चा, यांची शर्यत बघायला भेटेल तुम्हाला. बघा नाही बघा त्यांचं फॅन नाही पब्लिक त्यांची.
आलं सगळ्या खुट्या उपटून नेशील मला.
नाही नाही तुला काय नाही. अरे
मंडळी हे बघा सागाववाल्यांचं आहे नाही बघा त्यांची सगळी मंडळी इथं. हे जमले मामा, जमले का?
हो जमले
जमले ना, जमले बघा यांची शर्यत भरपूर पाला देऊ पण बैल नक्की भेटेल बघायला तुम्हाला. तर मंडळी आता चालली हा सुट्टीवर, दाखवता बैला कुठली कुठली येते ती. रास म्हणजे रास पब्लिक आहे ती बघा सुट्टीवर पण. तर बघू आता इच्छा दाखवता तुम्हाला बघा कुठली सुट्ट माहित तर नाही ही. बघा आता सुटल शर्यत.
चार देव फक्त ते भोंग्यांपर्यंत ना.
हला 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 बघा, अरे फाकला फाकला फाकला. हे बघा आता जमलेली आलेली आहेत बैला बघा किती आल्या बघा, ती पण बघायला भेटेल तुम्हाला. हे बघा जा इकडचं. हे बघा सगळी जमलेली बैल बैल आलेली आहेत. मंडळी बघा आता जे जमल्या गाड्या ते बैल गरम करायला घेतलेले ते बघा सगळी तुम्हाला भेटेल बघायला. बघा हे बघा ते गरम करतील बैल, नंतर नेतील सुट्टी आहे. हे बघा लकी झाले तयार आता. हे बघा गरम करताय याला पण मस्त पैकी.
तर मंडळी बघू शकतो बघा, भुंगाची गाडी पण येऊन गेलेली आहे बघा. मस्त पैकी गुलाल घेतलेला भुंगाने.
निवऱ्या आज ना हिमल घालले निवऱ्या.
तर मंडळी समोर बघू शकता नयन काटेकर आहे. चला भेटून घेतो नयन काटेकर यांना पण.
रणजित डीजे काही सपोर्ट करा चॅनलला, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
तर मंडळी जस्ट आत्ताच घरा पोचले ना, फ्रेश झालेलो आहो ना. संकेष्टी आहे तर ते हिशोबान घेतले, इथं निवद बनवायला पण घेतलेलं आहेत. हे बघा, हे बघा उकडीचे मोदक आहेत आज आमच्या इथं. तर मस्त पैकी पूजा बिजा करू, जेवू आणि झोपू. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.